ऐका ऐका, इकडं बघा जरा. आता झालं स्वागत झालं, सरप्राईज झालं. माझ्या एका फोनवर तुम्ही सगळे इथे उपस्थित झालात, तुम्ही माझ्या आनंदात सहभागी झालात, त्याबद्दल मी तुमच्या सगळ्यांचे सगळ्यात पहिल्यांदा मनापासून आभार मानतो. हा वाढदिवस माझ्या आई-वडिलांचा जरी असला तरी पण हे दोघंही इथे उपस्थित असलेल्या प्रत्येकाशी तितकेच जोडलेले आहेत जितके त्यांच्या मुलांसोबत जोडलेले आहेत. हे दोघं असे आहेत जे सगळ्यांनाच परिचित आहेत. त्यांच्याविषयी मी अजून वेगळं काही सांगावं असं नाही, पण एक मुलगा म्हणून, एक विद्यार्थी म्हणून मी माझ्या आईवडिलांकडून काय शिकलो, माझ्या आईत मला काय दिसतं, माझ्या पप्पांकडून मी काय शिकतो, हे सांगायचं म्हणून मी आज इथे आलोय. आई पप्पा, आजपर्यंत प्रत्येक क्षणाला तुम्ही सतत मेहनत करत राहिलात. फक्त मेहनतच नाही तर स्वतःचं कुटुंब सांभाळता सांभाळता इतरांनासुद्धा कशी मदत करता येईल याची एक प्रेरणा आमच्यासमोर तुम्ही कायमच ठेवत आलेले आहात. आज माझ्या आईच्या मनातलं स्वप्नातलं घर तुम्ही दोघांनी मिळून उभं केलं. आपल्याकडे आता सगळं स्थिर स्थावर आहे, परंतु ह्या सगळ्या गोष्टी करत असताना मित्रमैत्रिणी आणि परिवारातल्या इतरांना दुरावा न देण्याचं काम तुम्ही नेहमी केलं. माझी आई तशी ती मूळची नारायणगावची. माझे आजोबा रमेश माळवतकर आणि आजी रजनी माळवतकर यांच्या पोटी तिचा जन्म झाला. मला आजोबा कायम एक गोष्ट सांगायचे की बेट्या, तुझी आई ही खूप हुशार आणि खूप जिद्दी आहे. म्हणजे मला त्यांनी एक छोटासा किस्सा सांगितला की माझी आई डी एड कॉलेजला होती बारामतीला, आणि डी एडला असताना पहिल्या वर्षात तिचा दुसरा नंबर आला. त्यावेळेस ती नाराज झाली आणि बाबांना भेटायला आली आणि बाबांना नाराज होऊन म्हणली की बाबा, दादा, मला डी एडला एवढे एवढे मार्क पडले आणि माझा दुसरा क्रमांक आलाय. तेव्हा बाबा तिला सहज म्हणाले की बेट्या, ह्या वेळेला तुला दुसरा नंबर मिळालाय, पण तू इतकी मेहनत कर, इतका अभ्यास कर की पुढच्या वेळेस तुझा पहिलाच नंबर आला पाहिजे. माझ्या आईने रात्रंदिवस अभ्यास करून, वडिलांनी सांगितलेला शब्द मनात धरून, जिद्दीने आणि मेहनतीने डी एड कॉलेजमध्ये पहिला क्रमांक पटकावला. आनंदाचा क्षण तो होता जेव्हा माझे बाबा उपस्थित होते आणि शरद पवार साहेबांच्या हस्ते माझ्या आईचा सत्कार झाला.
आई, तू लहानपणापासूनच खूप हुशार आहेस, मेहनती आहेस, पण तू सगळं हे करत असताना, स्वतःची नोकरी सांभाळत असताना आमच्या शिक्षणावर, आमच्यावर योग्य संस्कार झाले पाहिजेत यावर किती कटाक्षाने नजर ठेवलीस. माझ्यापेक्षा जास्त समोर बसलेले सगळेच याचे साक्षीदार आहेत. म्हणजे कोणाच्या घरी गेल्यावर कसं वागायचं, कसं बोलायचं, कसं राहायचं, कसे कपडे घालायचे, समोरच्याला सन्मान कसा द्यायचा, हे कायमच तू मला शिकवलेस. आज मी जो काही आहे, जे काही मी माझ्या आयुष्यात कमावलंय ते तुझ्या आणि पप्पांच्या संस्कारांशिवाय अशक्य होतं. आता एक उदाहरणच द्यायचं तर आई, तू शाळेला माळीणला होतीस. दररोज खेडवरून माळीणला तब्बल नव्वद किलोमीटरला जाणं आणि नव्वद किलोमीटर येणं हा तुझा दररोजचा प्रवास होता. त्यावेळेस आपली स्वरा लहान होती. त्या लहान लेकराला मला माहिती आहे की तू किती मनावर दगड ठेवून तिला घरी ठेवून जायचीस, पण तू तुझ्या शाळेत, तुझ्या कामात कोणतीच कसर कधी ठेवली नाहीस. म्हणजे अगदी तू पारगावच्या शाळेत असताना सुद्धा मी म्हणजे लहानपणी तुझ्या शाळेत यायचो, ती तू जाण्याआधीची शाळा आणि आत्ताची शाळा याच्यात जमीन आसमानाचा फरक आहे. तू जेव्हा माळीणला गेली त्यावेळेस तो एवढा लांबचा प्रवास करून जाऊनसुद्धा तू त्याच एनर्जीने त्या विद्यार्थ्यांना ज्ञानदान केलं आणि त्या शाळेत जेवढं जास्त तुला करता येईल तेवढं काम तू केलेलं आहेस. त्यानंतर तू आता आंबोली इथल्या शाळेत कार्यरत आहेस. खेड तालुक्यातल्या प्रत्येक शिक्षकाला अभिमान वाटल अशी शाळा तू उभी केलेली आहेस, असे विद्यार्थी तू घडवत आहेस, त्यासाठी तुझा मनापासून खूप खूप अभिमान आहे. मला तर असं वाटतं की आई, मी तुला आईच्या भूमिकेत पाहिलंय, पण मी तुला शाळेतल्या बाईंच्या भूमिकेत पण पाहिलंय, मी तुला घरातल्या मुलीच्या भूमिकेत पण पाहिलंय आणि तुला घरातल्या सुनेच्या भूमिकेत पण पाहिलंय. तू जितकी प्रेमळ आई आहेस त्याहूनही अधिक प्रेमळ मुलगी आहेस, आज्ञाधारक मुलगी आहेस, त्याहूनही अधिक आज्ञाधारक, प्रेमळ आणि सगळ्यांसाठी पळून करणारी सून आहेस. प्रामुख्याने माझ्या नाना आणि आजींच्या शेवटच्या काळात तू ज्या प्रकारे त्यांची काळजी घेतली, खरंच मला मनापासून हीच गोष्ट आठवते की ज्यावेळेस माझ्या नानांनी जाण्याआधी तुझ्या डोक्यावरून जो हात फिरवला त्यावेळेस मला कळालं की माझी आई किती ग्रेट आहे. आज तुझा पन्नासावा वाढदिवस आहे. मला माहिती आहे सतरा तारखेला आपण तो साजरा नाही केला, परंतु मी हा घाट घातला होता म्हणून मी सतरा तारखेला काही साजरं नाही केलं. पण हा, आता आज तू खुश असशील. किती खर्च झालाय विचारू नको, कारण काय आहे, खर्च होत राहतो. तुझा आनंद महत्त्वाचा आहे. आई, तुला वाढदिवसाच्या खूप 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 शुभेच्छा.
पप्पा, तुमच्याविषयी काय बोलायचं? अत्यंत शांत, संयमी, विचारी, सगळ्यांना समजून घेणारे, सगळ्यांना सोबत घेऊन चालणारे, सगळ्यांवर प्रेम करणारे, सगळ्यांच्या वेळेला धावून जाणारे तुम्ही. तुम्ही तुमच्या लहानपणापासून खूप मेहनत केली आहे. आम्हाला जरी दाखवत असाल की माझं हा लहानपण खूप आनंदात गेलं, खूप आरामात गेलं, पण आम्हाला माहिती आहे, नाना, आजी, आत्या आणि मामा सांगायचे की तुझ्या बापाने किती काम केलंय, तुझ्या बापाने किती मेहनत घेतली आहे, तुझ्या बापाने आज इथपर्यंत येण्यासाठी काय काय केलंय. तुमच्या या खडतर प्रवासात आपले नाना स्वर्गवासी गणपतराव शंभूदास आणि आजी स्वर्गवासी पार्वतीबाई शंभूदास यांचं खूप मोठं योगदान राहिलेलं आहे. आणि तुमच्या प्रत्येक निर्णयाच्या मागे पहाडासारखं उभं राहण्याचं काम माझी आत्या सौभाग्यवती शैला काळे आणि मामा बाळासाहेब काळे यांनी नेहमी केलं. तुम्ही कायम हीच गोष्ट सांगता की नाना नानींच्या संस्कारांमुळे आणि आत्या आणि मामांच्या आधारामुळे हे जे काही आहे ते आज उभं राहिलेलं आहे. परिस्थिती काही जरी असली तरी त्याच्यात समाधानी राहणं हे किती महत्त्वाचं असतं ही तुमच्या लहानपणाची आठवण आहे. कारण मला आजी आणि नाना कायम एकच गोष्ट सांगायचे की मयू, तुझ्या पप्पानी, तुझ्या बापानी लय मेहनत केली, हे आज जेवढं दिसतंय ते करण्यासाठी तुझ्या बापानी ज्या परिस्थितीत शिक्षण घेतलंय, ज्या परिस्थितीत नोकरी केली, त्या परिस्थितीत आज कुणीही काम करू शकणार नाही. म्हणजे मला आजी सांगायची की तुझा बाप डी एड कॉलेजला होता कोल्हापूरला, पाबळवरून एक एस टी जायची सकाळी, त्या एस टीत मी भाकऱ्या बांधून पाठवायचे आणि तुझा बाप खिशात पैसे नव्हते म्हणून सकाळची भाकरी जेव्हा संध्याकाळी पोहोचायची ती पार कडक झालेली असायची, ती पाण्यात बुडवून खायचे. आणि अशा प्रकारे तुम्ही तुमचं शिक्षण पूर्ण केले. तुम्ही तुमच्या शिक्षणाच्या काळात कित्येक कष्ट सहन केले, पण मला नाही आठवत की माझ्या शिक्षणाच्या काळात तुम्ही मला एकाही रुपयाची कमी पडून दिली. अगदी प्रायव्हेट कॉलेजेसमध्ये भारीतल्या भारी जागी तुम्ही माझी व्यवस्था केली. मला तुम्ही सांगितलेलं एक वाक्य कायम लक्षात राहील आणि त्याच वाक्याला मी माझा भविष्याचा पथ बनवलेला आहे. तुम्ही मला कायम म्हणता की मयूर बाळा, आपल्यासोबत समोरच्या व्यक्तीचं कसंही नातं असू दे, एक वेळ तू त्याच्या सुखात जाऊ नकोस, पण त्याच्या दुःखात तुला उभं राहायचंय. ही शिकवण तुम्ही जी मला दिली त्यामुळेच कदाचित मी आज एवढी माणसं मनापासून जोडू शकलो. पप्पा, तुम्हाला चौपन्नाव्या वाढदिवसाच्या खूप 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 शुभेच्छा.
तुम्ही दोघांनी पण आमच्या दोघांना कोणत्याही गोष्टीची कधीच कमी पडून दिलेली नाही आणि पडू देणार नाही. पण आता आमचं पण कर्तव्य आहे की तुमच्या दोघांचं इथून पुढचं जे काही आयुष्य असेल ते खूप आनंदात जायला हवं. कारण जे काही भोगायचं होतं, जे काही सोसायचं होतं, जे काही सहन करायचं होतं ते तुम्ही आत्तापर्यंत केलेलं आहे. आता इथून पुढं जबाबदारी माझी आहे पप्पा, जबाबदारी माझी आहे आई. तुम्ही दोघांनी आनंद घ्या आणि.